ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अपघातात कुरूंदवाडचे पोलीस कॉन्स्टेबल गंभीर जखमी, अज्ञात वाहनाची दुचाकीला जोरदार धडक. कुरुंदवाड येथील पोलीस ठाण्याचे police constable Saddam Shaikh police ठाण्याकडे ड्युटीवर येत असताना अज्ञात वाहनाने धडकल्याने गंभीर जखमी झाले आहेत. शिरढोण कुरुंदवाड रस्त्यावर हॉटेल मेजवानी येथे बुधवारी रात्री दहाच्या सुमारास हा अपघात घडला. शेख यांना उपचारासाठी इचलकरंजी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
शेख कुरुंदवाड येथील पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहेत. ते रुकडी तालुका हातकणंगले येथे राहतात. बुधवारी नाईट ड्युटी असल्याने वर्दी परिधान करून आपल्या दुचाकीवरून कुरुंदवाडकडे जात होते. शिरढोण कुरुंदवाड दरम्यान हॉटेल मेजवानी जवळ येताच कुरुंदवाडहून इचलकरंजीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने शेख यांच्या दुचाकीला जोराची धडक देऊन वाहन चालक न थांबताच निघून गेला. शेख यांचे डोके, हात, पायाला गंभीर दुखापत झाली असून मोटरसायकलचा चक्काचुरा झाला आहे. कुरुंदवाड पोलिसांनी या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेजवरून वाहनांचा रात्री उशिरापर्यंत शोध घेत होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.